नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बरेचसे वेळेस आपण MSRTC ST बसने प्रवास करत असतो. तर मित्रांनो, बऱ्याचशा वेळेस आपल्याला कुठे ना कुठेतरी जायचं असते, पण मित्रांनो, बरेचसे वेळेस आपल्याला त्या बसचा टायमिंग माहीत नसतो, त्यामुळे आपण ह्याला त्याला विचारत बसतो. पण मित्रांनो, आता तुम्हाला बस किती वाजता आहे, ती बस डेपोमधून किती वाजता सुटणार आहे किंवा तुम्हाला इकडे तिकडे जायचं असेल तर त्या बसचा टायमिंग कसा पाहायचं ते आपण आजच्या ह्या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधल्या प्ले स्टोअर ॲपमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअर ॲपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्च बारमध्ये MSRTC search करायचं आहे. तर मित्रांनो, MSRTC search केल्यानंतर तुम्हाला हा जो ॲप दिसत आहे तो तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, हा MSRTCचा ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये MSRTCचा हा जो ॲप आहे तो ओपन करायचा आहे. मित्रांनो, हा ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे परमिशन मागणार आहे. तर मित्रांनो, जो खालती बॉक्स तुम्हाला पाहायला मिळत आहे त्यामध्ये तुम्हाला परमिशनसाठी टिक करायचं आहे व एक्सेप्ट या बटनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, एक्सेप्ट या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या पेजमध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे सोर्सपासून ते डेस्टिनेशनपर्यंत. तर मित्रांनो, समजा आपल्याला चिपळूणमधून पुण्याला जायचं आहे, त्यामुळे आपल्याला चिपळूणपासून पुण्याला जाण्याची बस किती वाजता आहे ते आपल्याला चेक करायचं आहे. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला सोर्समध्ये चिपळूण सर्च करायचं आहे, कारण मित्रांनो आपल्याला चिपळूणमधून पुण्याला जायचं आहे, त्यामुळे आपल्याला सोर्समध्ये चिपळूण टाकायचं आहे. तर मित्रांनो, चिपळूण टाकल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला चिपळूण सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, समजा तुम्हाला पुण्याला जायचं आहे किंवा कोणत्याही इतर ठिकाणी जायचं आहे, तर मित्रांनो, जे काही लोकेशन असेल तुमचे ते तुम्हाला इथे सोर्समध्ये सर्च करायचं आहे. तर मित्रांनो, सर्च केल्यानंतर तुम्हाला ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, सोर्स सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खालती डेस्टिनेशन पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, डेस्टिनेशनमध्ये तुम्हाला समजा आता मुंबईला जायचं आहे किंवा पुण्याला जायचं आहे, तर मित्रांनो ते लोकेशन तुम्हाला आता डेस्टिनेशनमध्ये टाकायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला पुण्याला जायचं आहे, त्यामुळे आपण डेस्टिनेशनमध्ये पुणे असं सर्च करणार आहोत. तर मित्रांनो, पुण्यामध्ये तुम्हाला कुठे जायचं आहे, समजा पिंपरी चिंचवडला जायचं आहे किंवा स्वारगेटला जायचं आहे, ते लोकेशन तुम्हाला इथे सोर्समध्ये सर्च करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला आत्ता चिंचवडला जायचं आहे, त्यामुळे आपण चिंचवड असं सर्च करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, इथे तुम्हाला कुठे जायचं असेल ते लोकेशन इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला चिंचवडला जायचं आहे, त्यामुळे आपण चिंचवड इथे सिलेक्ट करून घेणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला मुंबईला जायचं असेल तर तुम्ही इथे मुंबईसुद्धा सिलेक्ट करू शकता. तर मित्रांनो, डेस्टिनेशन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, खालती तुम्हाला कोणत्या तारखेची बस पाहिजे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यावं लागणार आहे. तर मित्रांनो, समजा तुम्हाला आजची बस पाहिजे असेल तर तुम्हाला आजची तारीख सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, समजा तुम्हाला उद्याची बस पाहिजे असेल किंवा परवाची बस पाहिजे असेल तर तुम्हाला परवाची तारीख टाकून देखील ती बस किती वाजता आहे ते तुम्हाला ह्या ॲपच्या माध्यमातून पाहता येणार आहे. तर मित्रांनो, तारीख सिलेक्ट केल्यानंतर खालती तुम्हाला चेक अवेलेबिलिटी असं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला चेक अवेलेबिलिटीवरती सर्च करायचं आहे. तर मित्रांनो, चेक अवेलेबिलिटीवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे असा इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, तुम्हाला इथे किती वाजता बस आहे ते तुम्हाला इथे आता पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आपल्याला चिंचवडला जायचं होतं, त्यामुळे आपल्याला इथे पाहायला मिळत आहे चिपळूण टू चिंचवड. तर मित्रांनो, ही बस किती वाजता आहे ते सुद्धा इथून आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आपल्याला चिपळूणमधून चिंचवडला जायचं होतं. तर मित्रांनो, चिपळूणमधून चिंचवडला जायला किती वाजताची बस आहे ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, इथे 9ची सुद्धा बस आहे आणि 11ची सुद्धा बस आहे. त्यामुळे कोणत्याही बसने आपण चिंचवडला जाऊ शकतो. तर मित्रांनो, बऱ्याचशा वेळेला बसेस कॅन्सलसुद्धा होत असतात, त्यामुळे तुम्ही आधीच इथे सर्चमध्ये टाकून तपासू शकता की आज बस सुटणार आहे की नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही MSRTC ॲपमधून बस किती वाजता सुटणार आहे ते तुम्ही तुमच्या मोबाईलमधून पाहू शकता. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.